काय सांगाल एकंदरीत प्रभाग क्रमांक 19 मध्ये तुम्ही उभे आहेत आणि तुमच्या समोर जर बघितलं तर धनदांडगे उमेदवार आहेत, कसं आव्हान असणार आहे, काय रणनीती असणार आहे?
नमस्कार, जय भीम, जय संविधान. माझं नाव विकास बच्चू तामचीकर. मी ओबीसी प्रवर्गामधून निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक 19 मध्ये कुणी कितीही ताकद लावा, कुणी कितीही जोर लावा, परंतु यावेळी प्रभाग क्रमांक 19 मध्ये वंचित बहुजन आघाडीचे तीनही उमेदवार निवडून येईल या पद्धतीची आम्ही रणनीती केलेली आहे. प्रत्येकी नागरिकांसोबत आम्ही संवाद साधत आहे, नागरिकांना समजून सांगत आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी समाजासाठी केवढा संघर्ष केला आणि संघर्ष करत आलात. तर यावेळी ते म्हणतात की भीम का बेटा नगरपालिका पे वंचित का झेंडा जरूर लहराएगा. यावेळी जे आमच्या समोर बलाढ्य उमेदवार आहे त्यांना न जुमानता जनता आज काम करणारा कार्यकर्ता बघून काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी 100% देणार आहे. आणि राहिला विकासाचा मुद्दा, तर वंचित बहुजन आघाडी 550 स्क्वेअर फीटचा घर, त्याच्यासोबत चांगल्या सोयी सुविधा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून गेल्यानंतर 100% ह्या सुविधा वंचित बहुजन आघाडी देणार आहे नागरिकांना.
ठिकाणी उभा आहात, कुठले प्रश्न घेऊन तुम्ही निवडणुकीच्या मैदानात आहात?
मी प्रमिला लिंबराज कांबळे, बौद्धनगरची रहिवासी आहे आणि इथं आमच्या एरियामध्ये जे महिलांचं आरोग्य आहे, त्यानंतर महिलांचं सुरक्षेचा विषय आहे, त्यानंतर अजून म्हणजे एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या मुली आहेत, ज्या आपले लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाची गोष्ट, या सगळ्या गोष्टींवर आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत आणि त्यावर आपण बाळासाहेबांच्या छत्रछायेखाली काम करणार आहोत. यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आलो आहोत आणि आता इथून पुढेही आपल्याला ते प्रयत्न करायचे आहेत. आणि बाळासाहेबांनी एका सर्वसाधारण कुटुंबातल्या माझ्यासारख्या एका व्यक्तीला त्यांनी संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं मी नक्कीच करणार आहे.